नमस्कार, माझं नाव आहे समेज गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. बघा, गेल्या 50 दिवसापासून जे आहे बिहार राज्यातील गया म्हणजेच Bodhgaya येथे जे आहे भंते लगातार 50 दिवसापासून जे आहे आंदोलन करत आहे, मोर्चे काढत आहे. फक्त Bodhgaya इथेच नाही तर संपूर्ण भारत देशामध्ये याचा जे आहे प्रतिसाद उमटलेला आहे. परंतु जे आहे गया जिल्ह्यातील जे आहे तिथली व्यवस्था जे आहे, तिथले पाणी झालं पडलं आणि पाणी पडल्यामुळे तिथलं टेंट जे आहे पूर्ण त्याच्यावर जे आहे भंतेजी राहत होते, तर त्यांची व्यवस्था पूर्ण चांगल्या प्रकारे होत नाही आहे. आणि त्यांची नेमकी मागणी काय आहे, इतकं कष्ट सहन करून ते नेमकं काय म्हणत आहे, तर याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण ही जी आहे एक भारतातील खूप प्राचीन काळापासून जे आहे संप म्हणा किंवा आंदोलन किंवा म्हणा किंवा मोर्चे चालू आहे, ही काही आत्ताचीच गोष्ट नाही आहे. बघा, 135 वर्षापासून जे आहे हे आंदोलन करत आहे. तर बघूया यांची मागणी काय आहे. तर बघा, तिथे जे आहे आपण व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, Mahabodhi महाविहार हे जे आहे ब्राह्मणांच्या ताब्यात आहे असा ऍक्ट जे आहे 1949 ला बिहार सरकारने बनवलं आहे. ते मंदिर म्हणते पण ते मंदिर नसून ते Bodhgaya येथील बौद्धांचं विहार आहे आणि त्यामध्ये ब्राह्मण जे आहे 4 आहे आणि त्याच्यातलं जे अध्यक्ष असते तो जिल्हा अधिकारी म्हणजे कलेक्टर असते आणि बाकीचे 4 सदस्य जे आहे हे बौद्ध भिक्षू असते. परंतु 5 जे आहे मेजॉरिटी म्हणजे बहुमत जे आहे त्यांचं असल्यामुळे कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर त्यांच्याशिवाय होत नाही. म्हणून जे आहे भारतातील बौद्ध लोक जे आहे आंदोलन करत आहे. नाशिक असो, पुणे असो, अमरावती असो, नागपूर असो, सर्व ठिकाणी जे आहे आंदोलन करत आहे. सरकारला विनंती करत आहे की हे Mahabodhi महाविहार जे आहे आमच्या ताब्यामध्ये द्या आणि ते BT act जे 1949 ला तुम्ही बनवलं ते ऍक्ट जे आहे रद्द करा. तर नेमकं जे आहे त्यांचं काय म्हणणं आहे बघूया. तर बघा, आंदोलन जे आहे आत्ताच नसून गेल्या 135 वर्षापासून आंदोलन चालू आहे. तेव्हा जे बौद्ध भिक्षू आले होते त्यांनी महात्मा गांधीजवळ त्यांचा प्रश्न मांडितला होता. तर महात्मा गांधी म्हणे की आपला देश जे आहे भारत देश स्वतंत्र होऊ द्या, स्वतंत्र झाल्यानंतर आपण याच्याबद्दल सविस्तर चर्चा करू आम्ही हे आणि नंतर मग ते बौद्ध विहार आम्ही बौद्धांनाच देऊ असं त्यांनी म्हटलं होतं. परंतु झालं काय बघा, तेव्हा महात्मा गांधी म्हणाले होते की देशाचा स्वातंत्र्यानंतर Mahabodhi मंदिर बौद्धांना सोपवलं जाईल. मात्र स्वातंत्र्यानंतर महात्मा गांधीची हत्या करण्यात आली होती. तुम्हाला माहीतच असेल की नथुराम गोडसे यांनी जे महात्मा गांधीची हत्या केली होती आणि त्याच्यानंतर जे आहे बौद्धांच्या मागण्या धुडकावून लावल्या आल्या असं जे आहे कोण म्हणते? प्रज्ञाशील बौद्ध भिक्षू व BMTC चे सदस्य. जे BMTC मध्ये 4 बौद्ध भिक्षू आहेत त्याच्यातला एक सदस्य म्हणते की बौद्धांच्या ज्या मागण्या धुडकावून लावल्या तर तिथे महात्मा गांधीचा मृत्यू झाला आणि ही मागणी तशीच लांबणीवर पडली. त्याच्यानंतर जे आहे आपण बघूया, बघा जे बुद्धिस्ट फोरम आहे, बुद्धिस्ट फोरमचं म्हणणं काय आहे, त्यांची मागणी फक्त इतकी आहे. बघा, आमची मागणी अगदी सोपी आहे, BTMC मध्ये बौद्ध धर्माव्यतिरिक्त इतर धर्माचे लोक का आहेत? राम मंदिर ट्रस्ट मध्ये दुसऱ्या धर्माच्या व्यक्तींचा समावेश आहे काय? तर बघा, त्यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे. कोणी पण जर असेल तर त्यांना समजते की बघा, जर मस्जिद असेल तर तिथं जे आहे मुसलमानाचं धर्मगुरू असते, त्याच्यानंतर हिंदू असेल तिथे हिंदूंचा धर्मगुरू असते. तर हे Mahabodhi महाविहार बौद्धांचा असल्यामुळे हे बौद्धांच्या स्वाधीन करावं ही साहजिक मागणी आहे आणि ही मागणी पूर्ण करावी, कारण की आहे त्यांच्या मागण्या खूप कमी आहेत. त्याच्यानंतर बघा त्यांनी काय म्हणते, त्याच्यानंतर सरकारने थोडासा आढावा घेतला, पाहिजे तसं सरकार जे आहे लक्ष देत नाही, पण तिथे जाऊन जे आहे त्यांनी थोडासा आढावा घेतला आणि सरकारचं नेमकं काय म्हणणं आहे बघा, काही बौद्ध त्यांच्या मागणीसाठी उपवास करीत आहे, काही बौद्ध भिक्षू तिथे जाऊन उपवास करीत आहे. आम्ही त्यांच्याशी बोललो आणि त्यांना उपोषण सोडवण्यासाठी विनंती केली, पण ते काही तयार नाहीत. गृह विभाग आणि आंदोलनामध्ये चर्चा झाली आहे. बघा, सरकार सुद्धा घाबरला आहे की त्यांनी उपवास करत आहे आणि उपासामारीमध्ये बौद्ध भिक्षूंचा जे आहे प्राण सुद्धा जाऊ शकते. तर त्यांनी फक्त विनंती करत आहे सरकार की बा तुम्ही आंदोलन मागं घ्या, पण त्यांची मागणी जोपर्यंत पूर्ण करणार नाही, तुम्हीच सांगा की त्यांनी जे आहे त्यांचं आंदोलन मागं कसं घेणार. तुम्ही BT act रद्द करा, ते लगेच जे आहे त्यांचं आंदोलन मागं घेतील. याच्यामध्ये कोण्या भिक्षूंचा जर प्राण गेला तर याची पूर्ण जबाबदारी बिहार सरकारची राहील. त्याच्यानंतर बघा, बुद्धिस्ट फोरमचं म्हणणं काय, त्यांचं मागणी खूपच म्हणजे साहजिक आहे की बघा, मक्का इस्लाम व्यतिरिक्त इतर धर्माच्या लोकांकडून चालविला जातो काय. त्याच्यानंतर व्हॅटिकन सिटीमध्ये जे ख्रिश्चन धर्माचं हे आहे, धर्मांचे फादर्स आहेत, असं कुठेही नसेल तर Mahabodhi मंदिरातच असे काय, म्हणजे Mahabodhi महाविहारमध्येच असं का, का तिथे जे आहे प्रभुत्व जे आहे ब्राह्मणांचं आहे, ते बौद्ध विहार आहे Buddha चं, पण प्रभुत्व आहे ब्राह्मणांचं, असं त्यांचं म्हणणं आहे. बुद्धिस्ट फोरमचं म्हणणं आहे हे माझं काही व्यक्तिगत मत नसून बुद्धिस्ट फोरमचं मत आहे. त्याच्यानंतर बघा त्यांनी काय म्हणते, आपल्या भारत देशात इतके आंदोलन चालू आहे. मला माहीत आहे 1992 मध्ये धम्म यात्रा भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई यांनी काढली होती आणि त्या भंते सुरई ससाई आता त्यांचं 90 वर्ष आहे, तरी सुद्धा त्यांनी नागपूरमध्ये जे आत्ता आंदोलन केलं आहे. कारण खूप वर्षापासून बुद्धांना फक्त सरकार जे आहे हातावर चॉकलेट देते आणि हे त्यांना जे आहे थोडीशी दिशाभूल करते आणि बरोबर त्यांचं आंदोलन मागं घ्यायला लावते. म्हणून त्यांनी आता ठाम निश्चय केला आहे की जोपर्यंत BT act जे आहे रद्द करणार नाही तोपर्यंत प्राण गेला तरी त्यांनी मागे हटणार नाही. त्यांचं साहजिकच म्हणणं आहे. बघा, हा बौद्धांवर अन्याय नाही का? बौद्ध धर्मांचा उगम ज्या ठिकाणाहून झाला ते ठिकाण इतरांच्या ताब्यात आहे. Mahabodhi मंदिर हे जगातलं एकमेव उदाहरण आहे जिथं एखाद्या धर्माचा सर्वात पवित्र स्थान दुसऱ्या धर्माच्या लोकांच्या नियंत्रणाखाली आहे. बघा, Mahabodhi हे एकच असं ठिकाण आहे की इथे बौद्धांचं आहे पण तिथं राज्य दुसरेच धर्माचे करत आहे असं म्हणत आहे आनंद अखिल भारतीय भिक्षू संघाचे अध्यक्ष, त्यांचं पण सुद्धा असंच मत आहे. तर बघा, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण जे आहे Mahabodhi महाविहार जे आहे हे ब्राह्मणाच्या हातातून मुक्त झालंच पाहिजे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर नेहमीच मी अशी अपडेट घेऊन येत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.